नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी योगेश पवार आपल्या सर्वांचं Krushi Shastra या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. गेल्या तीन चार दिवसापासून भारत आणि अमेरिका यांच्यातील कराराविषयी विविध माध्यमांवर चर्चा चालू होत्या की भारतातील शेतकऱ्यांना या कराराचा फायदा होणार की नुकसान होणार. भारत आणि अमेरिका यांच्यातील करारानुसार अमेरिकेने भारतीय वस्तूवरील शुल्क कमी म्हणजेच तो अठरा टक्क्यावर आणला आहे आणि भारताने अमेरिकी वस्तूवरील शुल्क हा पूर्णपणे रद्द किंवा कमी करण्याचा निर्णय घेतला आहे. यासाठी काही गोष्टी क्लिअर करण्याकरिता काल म्हणजेच शनिवारी वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन याबद्दल माहिती दिली की मका, गहू, तांदूळ, कुक्कुटपालन, सोयाबीन, दूध, पनीर, इथेनॉल आणि तंबाखू यासारख्या संवेदनशील कृषी उत्पादनांना या सवलतीमधून पूर्णपणे बाहेर ठेवून भारतातील शेतकऱ्यांना संरक्षित केले आहे. अनेक माध्यमांच्या आणि विश्लेषकांच्या म्हणण्यानुसार या करारामुळे इतर गोष्टींमध्ये भारताचा फायदा जरी होत असला तरी भारतीय शेतकऱ्यांचे कंबरडे मोडणार हे नक्की. या करारामुळे अमेरिकी कापूस, बदाम, अक्रोड आणि विशेषतः पशुखाद्यासाठी लागणारी लाल ज्वारी भारतामध्ये स्वस्तात येईल. यामुळे आधीच संकटात असलेला भारतीय कापूस उत्पादक शेतकरी अजून हवालदिल होईल ही शक्यता नाकारता येणार नाही. या कराराविषयी तुमचे काय मत आहे ते कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.